आपण सर्वांचे एम जी न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. माजी आमदार राजेंद्रजी जैन यांच्या वाढदिवसानिमित्त गोंदिया शहरातच नाही तर संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात शुभेच्छांनी भरलेले लावण्यात आले आहेत बॅनर. खासदार प्रफुलभाई पटेल यांचे निकटवर्ती गोंदिया शिक्षण संस्थेचे सचिव व माजी आमदार राजेंद्र जैन यांचा वाढदिवस आठ ऑगस्ट रोजी मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. त्याच्या चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. केवळ गोंदिया शहरातच नाही तर संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात शुभेच्छांनी भरलेले बॅनर लावण्यात आले आहेत. गोंदियामध्ये असे कोणतेही ठिकाण उरले नाही जिथे पाठिंबा आणि आपुलकीचे संदेश दिसत नाही. एका सार्वजनिक नेत्याबद्दल लोकांचे प्रेमाचे आणि आदराचे हे एक अद्वितीय उदाहरण आहे. माजी आमदार राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एम जी न्यूज नेटवर्कसाठी मनोज पटले, गोंदिया.
मध्ये शाळेमध्ये साहित्य वितरण, वृक्षारोपण, रक्तदान, आरोग्य जाच शिबिर असे मोठे मोठे उपक्रम स्वयंखर्चाने आणि स्वयंप्रेरणेने साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्त सगळे कार्यकर्ते करतात आणि हे प्रथा मागील काही वर्षापासून सुरू आहे आणि आम्हाला याचा अभिमानही वाटतो, कारण की त्यांची चाहत, त्यांना आवड करणारे, पसंत करणारे लोक जास्त आहेत. म्हणजे कोणताही जननेता लोकांचे काम करतो तेव्हाच त्याची एवढी आवड आणि तेव्हाच त्याचा एवढा मान सन्मान आणि प्रतिष्ठा होतो. आणि जैन साहेब दिवसानिमित्त हे कार्यकर्त्यांच्या बँकेचे असतील, जी एस सोसायटी स्तरावरही बहुत पुष्कळ सारे लोक त्यांना आवर्जून आपला नेता मानतात आणि त्यांच्याप्रती आपला स्नेहप्रेम दाखवची बाब म्हणजे हे की जेवढे बॅनर पोस्टर इतर कोणत्याही पक्षाचे नेते, मोठे मोठे राजकारणी आहेत गोंदियात, त्यांचे लागत नाही, फक्त जैन साहेबाचे लागतात. म्हणजे हाच प्रेम कार्यकर्त्याच्या त्यांच्यावर आहे हा दिसून येतो. इच्छा.